नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Utkarsh Jyotish चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यंदा महाशिवरात्रीला काही ग्रहांचे विशेष संयोग जुळून आणल्याचे सांगितले जाते. यावर्षी महाशिवरात्रीला चार ग्रहांच्या विशेष अशा संयोगाने काही ग्रहस्थिती निर्माण होणार आहे आणि या ग्रहस्थितीचा जो शुभ परिणाम आहे तो काही राशींवर होणार आहे, ज्या राशींसाठी हा ग्रहयोग अत्यंत शुभ फलदायी सुद्धा ठरणार आहे. ग्रहांच्या या शुभ संयोगाचा परिणाम या राशींवर अत्यंत शुभ असाच होणार आहे, ज्या योगे या राशींच्या लोकांच्या करिअरमध्ये, व्यवसायात, नोकरीत अत्यंत शुभ असे परिणाम सुद्धा पाहायला मिळतील. व कुठल्या आहेत त्या राशी हे संपूर्ण जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत अवश्य पाहावा. या महासंयोगाबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोतच, त्यासोबतच या भाग्यवान राशी ज्या आहेत त्या राशींना कुठले लाभ होणार आहेत आणि कुठले उपाय यांनी करावेत हे सुद्धा आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया. तर मग जाणून घेऊया संपूर्ण माहिती, परंतु त्याआधी आपण अजूनही जर Utkarsh Jyotish चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ते आज अवश्य करा आणि हो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. यंदा दोन हजार पंचवीस मध्ये महाशिवरात्र सव्वीस फेब्रुवारी बुधवारी असून या दिवशी काही ग्रहांचा शुभ असा अद्भुत संयोग घडून येणार आहे. अर्थातच कुंभ राशीत सूर्य, बुध, शनी आणि चंद्र यासारखे बलवान ग्रह एकत्र येऊन एक प्रकारे महासंघ तयार होणार आहे. महाशिवरात्रीच्या या महापर्वाला महादेवांची सेवा उपासना करणे देखील विशेष महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी वातावरणात शिवतत्व आणि पृथ्वीतत्व दोन्हीही जागृत असल्याने जे भक्त महादेवांचे त्याचबरोबर भगवतीचीही उपासना भक्तिभावाने करतात त्यांच्या सर्व मनोकामना महादेवांच्या कृपेने पूर्ण होतात. तेव्हा या पवित्र दिनी ग्रहांच्या होणाऱ्या शुभ संयोगामुळे कर्क आणि कुंभ राशीसह पाच राशींसाठी अत्यंत भरभराटीचा सुख समृद्धीचा हा कालावधी म्हटला जाऊ शकतो आणि प्रत्येक कामात या व्यक्तींना भरघोस यश देणारा हा कालावधी ठरू शकतो. महाशिवरात्रीला महादेवांची जी काही चार प्रहर पूजा केली जाते त्या पूजेचा या राशींच्या लोकांना विशेष असा फायदा देखील होऊ शकतो, ज्यात कमी मेहनत आणि उत्तम संधी यामुळे आनंदी आनंद नक्कीच त्यांना मिळू शकतो. मग महादेवांची कृपा कुठल्या राशींवर होणार आहे आणि कुठल्या आहेत त्या राशी बघूया. त्यात सर्वप्रथम पहिली रास आहे ती मिथुन रास. चार ग्रहांच्या या अद्भुत अनोख्या अशा संयोगाने मिथुन राशीच्या व्यक्तींना करिअरमध्ये अनेक अनेक उत्तम प्रगतीच्या संधी, त्याचबरोबर परदेशात जाण्यासाठी देखील योग्य कालावधी हा ठरू शकतो. या व्यक्तींना धार्मिक कार्यात सुद्धा रुची वाटू शकेल. पार्टनरशिपच्या म्हणजेच भागीदारीच्या व्यवसायातही लाभ होण्याची शक्यता सांगितली जाते. तसेच नोकरी करणाऱ्या व्यक्तींसाठी हा कालावधी प्रगतीपथाचा काल मानला जाईल. त्यांच्याकडे धार्मिक आणि मंगल कार्याचे देखील आयोजन केले जाईल. मिथुन राशीच्या लोकांना जर कुठल्याही प्रकारच्या स्पर्धा परीक्षा द्यायची इच्छा असेल तर अशा विद्यार्थ्यांसाठी देखील हा कालावधी अत्यंत शुभ ठरू शकतो.
तसेच मिथुन राशीच्या व्यक्तींना करिअर आणि आर्थिक स्थितीत उत्तम लाभ मिळून वैयक्तिक जीवन आणि आरोग्यावर देखील महत्त्वपूर्ण लाभदायी असा परिणाम होणार असल्याचे या अनुषंगानेच सांगितले जाते. शिवाय करिअर आणि व्यवसाय यामध्ये मिथुन राशीच्या व्यक्तींची आर्थिक स्थिती, वैयक्तिक जीवन आणि नातेसंबंध यात सुधारणा होणे सहज शक्य होईल. तसेच त्यांच्या आरोग्यात आणि आध्यात्मिकता यात देखील महादेवांची कृपा त्यांना लाभू शकते. महादेवांची आराधना आणि महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने मिथुन राशीच्या व्यक्तींना सकारात्मक ऊर्जेची प्राप्ती होऊ शकते. मिथुन राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीला महामृत्युंजय मंत्र आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून महादेवाला दूध आणि जल पंचामृत अर्पण करून गरीब गरजू व्यक्तींना यांनी अन्नदान केल्याने महादेवांची अपार कृपा यांना प्राप्त होईल. त्याचबरोबर शिवमंदिरात बेलपत्र आणि गुळ अर्पण केल्याने महादेवांची कृपा आशीर्वाद देखील मिथुन राशीच्या व्यक्तींना विशेष लाभदायी ठरतील, ज्या योगे या व्यक्तींच्या जीवनात सुख समृद्धी आणि यशकीर्तीचा लाभ होईल. त्यानंतर पुढची भाग्यवान रास आहे ती म्हणजेच कर्क रास. महाशिवरात्रीच्या दिवशी होणाऱ्या चार ग्रहांच्या अनुषंगाने कर्क राशीसाठी देखील आर्थिक, करिअर आणि वैयक्तिक जीवन यात सकारात्मक बदल बघायला मिळतील. कर्क राशीच्या व्यक्तींनी महाशिवरात्रीच्या दिवशी महादेवांना अभिषेक करून पूजन करावे. तसेच ओम नमः शिवाय या मंत्राचा यथाशक्ती जप करून महादेवाला बेलपत्र अर्पण करून अन्नदानही अवश्य करावं. शिवलिंगावर अभिषेक करताना दूध आणि तूप अर्पण करावं, ज्यायोगे महादेवांची असीम कृपा कर्क राशीच्या व्यक्तींच्या जीवनात सुख समृद्धी आणि यशकीर्ती घेऊन येईल यात शंकाच नाही. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टीने देखील उत्तम कालावधी असून वैवाहिक समस्या जर जीवनात असतील तर त्या देखील सुटण्यास मदत होईल. फक्त दक्षता ही घ्यावी की पार्टनरशिपमध्ये व्यवसाय करणं आपल्यासाठी लाभदायी असणार नाही. कर्क राशीच्या व्यक्तींनी आपल्या जोडीदारासोबत वेळ व्यतीत करावा आणि इतरांच्या भल्यासाठी देखील अवश्य काम करावं. कर्क राशीच्या व्यक्तींच्या विरोधात जर एखादे प्रकरण असेल किंवा कुठल्याही प्रकारची केस अडकली असेल तर अशा व्यक्तींनाही दिलासा मिळून त्यावर तोडगाही निघू शकतो. नोकरी आणि व्यवसाय यातही प्रगतीचे योग आहेत. या काळात कर्क राशीच्या व्यक्तींना दुसऱ्या एखाद्या कंपनीकडून देखील चांगल्या ऑफर्स मिळण्याची शक्यता सांगितली जाते. ग्रहांचे हे संक्रमण लाभदायी ठरून काम अथवा व्यवसाय सुरू करण्यासाठी नवीन संधी याचा लाभ कर्क राशीच्या व्यक्तींना भरपूर होऊ शकतो. घरामध्ये शुभ कार्य होण्याचे देखील योग आहेत. शिक्षण किंवा स्पर्धा परीक्षांमध्ये यश मिळण्यासाठी हा कालावधी उत्तम मानला जातोय. महाशिवरात्रीला बनणारा हा ग्रहांचा शुभ संयोग पुढील राशीसाठी अतिशय शुभ फलदायी असणार आहे. पुढील रास आहे सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींच्या करिअर, व्यवसाय तसेच आर्थिक स्थिती आणि नातेसंबंधांमध्ये नवनवीन संधी मिळण्याची शक्यता देखील वर्तवली जाते. आणि हा कालावधी सिंह राशीच्या व्यक्तींसाठी रुद्राक्ष धारण करण्यासाठी विशेष महत्त्वाचा मानला जातो.
तसेच शिवलिंगावर रुद्राभिषेक करून महादेवाला बेलपत्र अर्पण करून तूपही अर्पण करावं. सोबतच गरीब गरजू व्यक्तींना अन्नदानही केल्याने शुभ फलांची प्राप्ती नक्कीच होऊ शकते. त्यासोबतच गो सेवा करणे विशेष महत्त्वाचे मानले जात असून सिंह राशीच्या व्यक्तींना जीवनात सकारात्मक बदल होण्यासाठी देखील ही सेवा विशेष महत्त्वाची मानली जाते. सिंह राशीच्या व्यक्तींच्या जीवनात भरभराट आणि यश मिळण्याचा हा शुभ कालावधी मानला जातोय. महाशिवरात्रीला तयार होणारा ग्रहांचा हा शुभ संयोग अत्यंत शुभ फलदायी ठरू शकतो तो तुळ राशीच्या व्यक्तींसाठी, ज्यात आर्थिक क्षेत्र आणि वैयक्तिक जीवनातही मोठे बदल घडवून आणणारा हा कालावधी मानला जातो. या व्यतिरिक्त तुळ राशीच्या व्यक्तींनी महादेवाला रुद्राभिषेक करताना जल अर्पण करावे. या दिवशी रुद्राक्ष देखील धारण करणे तुळ राशीच्या व्यक्तींना अत्यंत लाभदायी ठरू शकते. तुळ राशीच्या व्यक्तींनी आर्थिक समृद्धी जीवनात येण्यासाठी महादेवांना बेलपत्र अवश्य अर्पण करावे आणि अन्नदान जरूर करावं. विचारांमध्ये सकारात्मकता ठेवणे हे देखील तुळ राशीच्या व्यक्तींसाठी विशेष महत्त्वाचे ठरू शकते. त्यामुळे शिवरात्रीच्या दिवशी केलेल्या या उपायांमुळे तुळ राशीच्या लोकांवर महादेवांची कृपा कायम राहील आणि व्यवसायात प्रत्यक्ष अप्रत्यक्ष चांगले परिणाम पाहायला मिळतील. चार महत्त्वाच्या ग्रहांच्या संयोगाने निर्माण होणारा शुभ योगाचा मकर राशीच्या जीवनातही विशेष असा शुभ परिणाम पाहायला मिळणार आहे. त्यात व्यवसायात, आर्थिक स्थितीत आणि वैयक्तिक जीवनावरही प्रभाव असल्याचे पाहायला मिळेल. महामृत्युंजय मंत्राचा जप या दिवशी केल्याने मकर राशीच्या व्यक्तींना विशेष लाभदायी ठरणार आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा देखील जप करू शकतात. महादेवांची कृपा प्राप्त होण्यासाठी मकर राशीच्या व्यक्तींनी शिवलिंगावर दूध आणि बेलपत्र अवश्य अर्पण करावे. त्यामुळे मकर राशीच्या व्यक्तींच्या जीवनात समृद्धी आणि आनंद मिळेल यात शंकाच नाही. सूर्य, चंद्र, बुध आणि शनी सर्वांनाच कर्माचे फळ देणारे संक्रमण मानले जाते. ग्रहांचा हा अनोखा मिलाप महाशिवरात्रीच्या दिवशी होणार असून या महापर्वात कर्क आणि कुंभ राशीसह पाच राशींसाठी मोठा लाभदायी हा कालावधी आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी व्यवसायात उत्तम लाभ होत असल्याने शुभ फलांची प्राप्ती यांना होणार आहे. मग तो कुठलाही व्यवसाय करत असाल तर त्या उत्तरोत्तर प्रगतीची संधीही तुम्हाला मिळू शकते. त्यासोबतच जर तुम्ही नवीन व्यवसाय करण्याची जर संकल्पना समोर आणत असाल तर ती संधी या कालावधीत उत्तम संधी म्हटली जाऊ शकते, ज्यात तुम्हाला उत्तम यशाची प्राप्ती देखील होऊ शकते असेही म्हटले जाते. तेव्हा आजच्या या व्हिडिओमधून सूर्य, चंद्र, बुध आणि शनी या चार ग्रहांच्या होणाऱ्या महासंयोगामुळे महाशिवरात्रीला विशेष अशी लाभदायी परिस्थिती निर्माण होणार आहे. त्यात प्रामुख्याने मिथुन, कर्क, सिंह, तूळ आणि मकर राशीसाठी हा कालावधी अत्यंत शुभ मानला जाणार आहे. तर मग आहे का यात तुमची राशी? नक्कीच तपासून बघा. आणि जर नसेल तुमची रास तरी देखील तुम्ही महादेवांची सेवा करून, उपासना करून या दिवशी महादेवांचे आशीर्वाद आणि असीम कृपेला प्राप्त होऊ शकतात. तर मग आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.